या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थितः, नमस्तस्यै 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 नमो नमः. आज शब्द देवी मालिकेचा दुसरा भाग. कालच्या भागात आपण देवीची कथा पाहिली. आज आपण देवी शक्तीचे तीन प्रमुख रूपे पाहणार आहोत. शक्तीची तीन रूपे, एक durgadevi, दुसरी लक्ष्मी देवी, तिसरी सरस्वती देवी. एक durgadevi. durgadevi संरक्षणाची देवता आहे. नवरात्रीतील पहिले तीन दिवस एक, दोन आणि तीन या दिवशी देवीच्या दुर्गा रूपात आराधना करतात. दुर्गा देवीच्या सहवासात नकारात्मक शक्ती नाहीशी होते. durgadevi जय दुर्गा नावाने ओळखली जाते, कारण ती विजय प्राप्त करून देते. देवीचे वैशिष्ट्ये. लाल रंग. durgadevi लाल रंगाच्या संबंधित दाखवतात. लाल साडी, लाल रंग चैतन्याचे प्रतीक आहे. नवदुर्गा. या दुर्गा शक्तीची नऊ विविध रूपे आहेत, जी सर्व नकारात्मकतेपासून बचावण्यासाठी एका कवचाचे कार्य करतात. देवीच्या नावाचे उच्चारणे आपल्या चेतनेचा स्तर उंचावतो आणि आपण स्वकेंद्रित, निर्भय आणि शांत बनतो. ज्यांना चिंता, भीती आणि आत्मविश्वासाची कमतरता जाणवते त्यांना तर नामोच्चार खूप लाभदायक आहे. महिषासुरमर्दिनी दुर्गा देवीचे एक रूप. महिषासुर मर्दिनीच्या या रूपामध्ये देवी दुर्गा महिषाची विध्वंसक आहे. महिष म्हणजे महिष जे द्योतक आहे आळस, मरगळ आणि जडत्वाचे. या गुणामुळे आपल्या भौतिक आणि आध्यात्मिक जीवनामध्ये अडसर निर्माण होतो. देवी सकारात्मक ऊर्जेचे ओतप्रोत भरलेली असते, जिच्या नामस्मरणाने हा आळस, मरगळ आणि जडत्व नाहीसे होते. माता लक्ष्मी देवी. नवरात्रीतील तीन दिवसानंतर पुढील तीन दिवस चार, पाच आणि सहा या दिवशी देवीची लक्ष्मी रूपात आराधना केली जाते. लक्ष्मी संपत्ती आणि समृद्धीची देवता आहे. आपल्या जीवनाचे पालन पोषण आणि प्रगतीसाठी संपत्ती असणे गरजेचे आहे. संपत्ती म्हणजे निव्वळ धन नव्हे, तर ज्ञान, उपजत कला आणि कौशल्य याची प्राप्ती होय. लक्ष्मी या देवी शक्तीच्या आठ रूपांचा आपल्यावर वर्षाव करतात.
ती रूपे अशी. एक, आदिलक्ष्मी. हे रूप म्हणजे आपल्या मूळ स्तोत्राचे स्मरण होय. आपण सर्वजण या समस्त ब्रह्मांडाचे अंश आहोत, तेव्हा आपण स्वतःला लहान आणि सुरक्षित समजतो. आदिलक्ष्मी हे रूप आपणास आपल्या मूळ स्तोत्राशी संलग्न करते, ज्यामुळे आपल्या मनात सामर्थ्य आणि शांती निर्माण होते. दोन, धनलक्ष्मी. हे बौद्धिक समृद्धीचे रूप आहे. तीन, विद्यालक्ष्मी. हे ज्ञान, उपजत कला आणि कौशल्याचे रूप आहे. चार, धान्यलक्ष्मी. हे रूप अन्नधान्याच्या रूपामध्ये प्रकट होते. पाच, संतानलक्ष्मी. हे रूप प्रजनन क्षमता, सर्जनशीलता आणि निर्मिती क्षमतेवर प्रगट होत असते. ज्या व्यक्ती सर्जनशील आणि कला कौशल्याने परिपूर्ण असतात त्यांच्यावर लक्ष्मीच्या रूपाची कृपा असते. सहा, धैर्यलक्ष्मी. शौर्य आणि निर्भयता या रूपामध्ये प्रगट होते. सात, विजयलक्ष्मी. जय विजय या रूपामध्ये प्रगट होते. आठ, भाग्यलक्ष्मी. सौभाग्य आणि समृद्धीच्या रूपामध्ये प्रगट होते. देवी लक्ष्मी आपल्या सर्वांच्या जीवनात या विविध रूपाने प्रसन्न आपल्यावर कृपा करू दे. हे तीन दिवस लक्ष्मीला समर्पित असतात. माता लक्ष्मी देवी आपल्यावर संपत्ती आणि समृद्धीचा वर्षाव करो अशी आपण आज प्रार्थना करूयात. तिसरी देवी सरस्वती देवी. नवरात्रीचे शेवटचे तीन दिवस सात, आठ आणि नऊ या दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली जाते. देवी सरस्वती ही ज्ञानदेवता आहे, जी आपणास स्वच्छ ज्ञान आणि सार देते. देवी सरस्वतीचे महती सांगणारे अनेक पैलू आपणास मिळतात. एक, पाषाण. ती पाषाणावर बसलेली असते. ज्ञान हे पाषाणासारखे अचल आणि निश्चल असते, जे सदोदित आपली साथ देते. दोन, वीणा. देवी सरस्वती वीणा वाजवताना दिसते. प्राचीन हिंदुस्थानी तंतुवाद्य वीणा, जिचे स्वर मनशांती देतात. तीन, हंस. देवीचे वाहन हंस दाखवले आहे. दूध आणि पाण्याचे मिश्रण जर हंसाला दिले तर तो त्यातील फक्त दूध पितो. हे विवेकाचे महत्त्व आणि शक्ती दर्शवते की आपण जीवनात सकारात्मक राहिले पाहिजे तर नकारात्मक त्याग त्यागले पाहिजे. चार, मोर. मोर देवीसोबत असतो. मोर नृत्य करतो व आपल्या रंगीबेरंगी पिसाराचे दर्शन घडवतो, परंतु हे सतत होत नाही. देवीच्या प्रतीकामुळे योग्य ज्ञान योग्य प्रसंगी, योग्य ठिकाणी आणि योग्य वेळी प्रकट करावे असे समजते.
देवी सरस्वती आपल्या चेतनेचे स्वरूप आहे, जी विविध गोष्टी शिकण्यासाठी प्रवृत्त करत असतात. तीच अज्ञान दूर करणारी आणि ज्ञानाचे आणि आध्यात्मिक प्रकाशाचे स्तोत्र आहे. या तिन्ही देवींचे आशीर्वाद आज आपण इथं घेऊन या. आज इथंच थांबत आहोत. परत भेटूया नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी. या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थितः. नमस्तस्यै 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 नमो नमः. जगदंब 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 जगदंब.
आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा.